आबा बागुल हे स्वखर्चाने दरवर्षी वृद्धांसाठी मोफत काशी यात्रेचे आयोजन करतात. याही वर्षी देखील आबा बागुल यांनी वृद्धांसाठी मोफत काशी यात्रेचे आयोजन केले. मातृपितृ सेवा हीच खरी ईश्वर सेवा असे मानणारे आबा बागुल हे दरवर्षी स्वखर्चाने महाराष्ट्रातील अनेक वृद्धांना मोफत काशी यात्रा घडवून आणतात. काशी यात्रेला पुणे स्टेशनवरून सुरुवात होते. आबा बागुल यांना या अनमोल कामगिरीबद्दल शुभेच्छा देण्यासाठी पुण्याचे उपमहापौर बंडू गायकवाड, आमदार मोहन जोशी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
यंदा आमची चौदावी काशी यात्रा आत्ता चार वाजून पंधरा मिनिटांनी वाराणसीकडे रवाना होणार आहे. गेले तेरा वर्ष सातत्याने आम्ही काशी यात्रा, आई वडिलांची सेवा ईश्वर सेवा या भावनेनेच आम्ही ही काशी यात्रा करत असतो. आमच्याकडं अख्ख्या महाराष्ट्रातून लोक येत असतात. हा वार्डापुरता किंवा मतदारसंघ किंवा पुण्याकरता मर्यादित नसून जो येईल त्याचा फॉर्म आम्ही आमचा निवडला जातो आणि त्यांना आठ दिवस विनामूल्य सगळं गाडीमध्ये सगळं जेवणाखानापासून, डॉक्टरपासून, आचार्यपासून, तिथे गेल्यानंतर आम्ही त्यांना गंगा स्नान, काशी विश्वेश्वराचं दर्शन, मग तिथून आम्ही त्रिवेणी संगमाला इलाहाबादला नेतो, सीतामढी जिथे सीतामाई धरणीत गेली तिथं नेतो, विंध्याचल एक तिथलं साडेतीन पीठापैकी एक देवीचं स्थान आहे विंध्याचल, या ठिकाणी जातो, मग तिथं लोकल दर्शन, असं करत आठ दिवसांनी आम्ही या सगळ्यांना परत पुण्याला सुखरूप आणतो.
वृद्धांनीही या यात्रेस अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद दिला. काशी यात्रेस जाण्याची उत्सुकता या वृद्धांच्या चेहऱ्यावर दिसून येत होती.
त्यांना आम्हाला खूप त्यांचा आदर आहे आणि ते आम्हाला नेहमी घेऊन जातात आणि सगळे सोयी करतात आणि घेऊन बी व्यवस्थित आम्हाला येऊन येतात.
वाटते आणि खूप आनंद झाला आहे की या यात्रेत आम्ही सह सहभागी होऊन निघालो आहे आणि हे ट्रिप खूपच छान होणार आहे, त्याचा खूपच आनंद झाला आहे आम्हाला.